जय शिवराय मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मजेतच राहायचं. मित्रांनो, मी Navneet Mhatre एक किडनी फेलर पेशंट आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि माझी लाईफ म्हणजे किडनी ट्रान्सप्लांटच्या नंतर लाईफ माणूस कसं जगतो ना, ते तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, ज्यावेळी 2004मध्ये मी प्रिंटिंग लाईनमध्ये आलो ना, 2004 आणि 2010 ते 11 या कालामध्ये मी पण भरपूर स्ट्रगल केलं. म्हणजे हेल्परपासून मी सर्व काम करतो. त्यावेळी हेल्परचे कामं करत होतो, बंडलं होत होतं, ते संपूर्ण बंडलं आहे बघून घ्या इकडे. ही बंडलं आहेत ना, ती उचलायची, पुन्हा हे पेपर कटिंग केलेलं आहे ना, ते या फाईलमध्ये भरायचे. हे सर्व आम्ही पॉसिबल जेवढी कामं साफसफाईची जेवढी असतील ना, तेवढी कामं करत होतो, जेणेकरून माझ्या हाता पायांना सर्व मुवमेंट भेटत होतं. आणि त्यावेळी मला कुठलाच आजार वगैरे व्हायचं नाही, कारण की म्हणजे अंग मेहनतीचं काम होतं. दिवसभर काम केलं ना 12 तास, की मग रात्री झोपसुद्धा चांगली लागायची. पण जसं जसे दिवस गेले, वर्ष वाढत गेले आणि आपल्याला कंपनीमध्ये थोडंसं प्रमोशन होत गेलं. जसं जसं आपलं प्रमोशन होत गेलं ना, तसं तसं म्हणजे माणसाच्या शरीराला थोडासा आराम भेटायला लागला. आणि मग मी प्रिंटर झालो. आता ही टू कलर मशीन आहे, संपूर्ण छोटी मशीन आहे. तर अशा अजून दोन मशीनी आहे, तुम्हाला माहिती आहे, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं सुद्धा आहे. तर ज्या दोन मशीनी आहेत ना, त्या 6 कलरच्या आहेत. तर ज्यावेळी माझं प्रमोशन झालं, मी चांगला एक ऑपरेटर झालो चांगला आहे व्यवस्थित, त्यावेळी माझं संपूर्ण हे काम जे मेहनतीचं काम जे मी पेपरवर भरतोय फाईलमध्ये, मग दाखवतो कसे पेपर भरतो. तर असे मोठमोठे फाईली असतात, कमीत कमी 1-1 लाख 2-2 लाख अशी क्वांटिटी असतात. संपूर्ण पेपर आहेत ना, ते एक एक जॉबचे असतात. ज्यावेळी अशी मेहनतीचे काम करतो, वजनचे हाताला मुवमेंट भेटत होती, त्यावेळी माझं शरीर हे चांगलं राहत होतं. परंतु बोलतात ना की ज्यावेळी माणसाला आराम मिळतो त्यावेळी माणसाचं शरीर थोडं सुस्त होत जातं. आणि संपूर्ण माझं काम आहे ना, ते काम म्हणजे सुटत गेलं. आणि मी एक म्हणजे बॉससारखं, म्हणजे जसा हेड असतो प्रिंटिंगमधला, असं या प्रकारे मी काम करायला लागलो. त्यावेळी प्रॉब्लेम असा झाला की माझ्या शरीराचं जे अंगमेहनतीचं काम होतं ते सुटलं आणि मग जेवढा प्रेशर होता ना, तो माइंडवरती आला. म्हणजे फक्त दिमागामध्ये काम करायचं, जॉब रनिंग करायचं आणि तो जॉब संपेपर्यंत तिथे उभं राहायचं. मग ज्यावेळी 12 तास जरी का आपण काम केलं ना, तर घरी गेलो ना, जेवल्याच्या नंतर रात्री झोपसुद्धा लागायची नाही. झोप मित्रांनो यासाठी लागायची नाही, कारण की डोक्यामध्ये एकच प्रश्न असायचा की आपण जो जॉब छापले ते 10 लाख 15 लाख असे मोठमोठ्या क्वांटिटीचे जॉब असायचे. आणि त्याची जर समजा एखादं रिजेक्शन आलं तर त्या गोष्टीचं टेन्शन आपल्या प्रिंटर लोकांना यायचं. बाकीचे जे लोक माझ्याबरोबर हेल्परची कामं करायचे, म्हणजे साईडची मशीनची, तर मशीनवरती 3 प्रकारचे लोक असतात, की एक बॉयलर असतो, फिडरमॅन असतो आणि प्रिंटर असतो. जी लोक प्रिंटिंग लाईनमध्ये काम करतात त्या लोकांना हा नॉलेज आहे, परंतु ज्या लोकांना प्रिंटिंगबद्दल काही माहितीच नाही अशा लोकांना या गोष्टी माहिती नाही पडत. तर ज्यावेळी मी हेल्परची कामं करतो त्यावेळी अंग मशीनची कामं, त्यावेळी आमच्या डोक्यावरती काय प्रेशर नव्हतं. आपलं दिवसभर काम करायचं, ड्युटी करायचं, घरी जायचं, जेवायचं आणि रात्री मस्तपैकी झोप लागायची. ज्यावेळी प्रिंटर झालो ना, त्यावेळी सर्व कामं सुटली, बंद झाली आणि फक्त बसायचं, मस्तपैकी चांगला जॉब चालू ठेवायचं, रनिंग करायचं आणि घरी यायचं. मग हे सर्व प्रेशर आणि माइंडवरती यायला लागलं. आणि सर्वात गोष्ट म्हणजे जे माइंडवरती प्रेशर असतो ना, तो सर्वात खूप डेंजर असतो. एक वेळ आज शरीर थकलं तरी चालेल, पण आपलं म्हणजे मेंदू आहे ना, तो कधी थकला नाही पाहिजे.
पण ह्या गोष्टी जेव्हा सवय गेली ना, मग आजारी पडायला लागलो. आता मी किडन्यावर फेल झाला तर ह्या गोष्टी म्हणजे हे कारण नाही आहे, पण मी तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो, किडनी ट्रान्सप्लांटच्या नंतर ज्यावेळी मी पुन्हा रिटर्न बोललो की आपण कंपनीत जाऊया, काम करूया ना, त्यावेळी डॉक्टरांनी मला अगोदरच सांगितलेलं की तुझं जेवढं शरीर हे काम करेल, मेहनत करेल ना, जेवढं तुझ्या शरीराला मुवमेंट भेटेल, हालचाली भेटतील, तेवढं तुझं शरीर चांगलं राहील. तू काम कर बिंदास तू आणि आरामात राहा. तर बरेचसे लोक असे बोलते की तू आता एक जड उचलू शकत नाही, काम करू शकत नाही. तर मित्रांनो हे बघा, मी जास्त मोठं नाही, कमीत कमी 1, 2, 3 किलो तो वजन होईल एवढं फक्त वजन मी उचलतो. तुमच्या समोर माहितीच आहे, याच्यापेक्षा जास्त उचलत नाही मी. आणि सर्वात गोष्टी सांगायची म्हटलं ना, त्यावेळी काम करायला मी स्टार्टिंग केलं ना, तर सर लोक म्हणाले की तू असे कामं करू नकोस, परंतु मला माहिती आहे की ही जर कामं केली ना तर माझं शरीर एक चांगलं मजबूत राहील, तंदुरुस्त राहील. त्यासाठी मी सर्व कामं करतो आता. म्हणजे जे गोष्ट मी 10 वर्ष अगोदर करत होतो ती गोष्ट आता मी पुन्हा रिटर्न करायला घेतली. कारण मशनीची जेवढी कामं आहेत, प्लेट लावण्यापासून, साफसफाई करण्यापासून, तर जेवढे जेवढे म्हणजे जे मेहनतीची कामं आहेत ना, ती आता मी मेहनतीची कामं करायला लागलेलो आहे. जे मी आरामात काम करत होतो ना, ते आता मेहनतीची काम करायला लागलो, जेणेकरून माझं शरीरही चांगलं साथ देईल. आता बरेच लोक मला बोलतात की तू मेहनतीचे काम करू नकोस, वजन वगैरे उचलू नकोस, तू आरामात जा, आरामात आहे. पण मित्रांनो, आता मी असं बोलणार ना की हे चुकीचं आहे, कारण की या गोष्टी मला माहिती नाही. परंतु मी बऱ्याच जणांपासून तर नाही तर डॉक्टरांनी मला सांगितलेलंच आहे की तू जेवढ्या शरीराला जेवढं तू हालचाली होतील तेवढं तुझ्या शरीरासाठी चांगलं आणि आपली तेवढी किडनी चांगली लाईफ जगू शकते. तर मित्रांनो, ह्याच्या पुढचा जो व्हिडिओ तुम्हाला दाखवेन प्लेट वगैरे कसं दाखवतो तो, तर कंटिन्यू राहा आजच्या व्हिडिओमध्ये, थोडासा ब्लॉग होईल पण चांगला होईल. तर मित्रांनो, आपली फाईल भरून झालेली आहे आता पूर्णपणे. आता मी जॉब स्टार्ट करतोय. बघा, हे संपूर्ण माझा आवाज तुम्हाला व्यवस्थित येणार नाही, परंतु समजण्याचा प्रयत्न करा. पेपर आलेला आहे बघा, पेपर गेला असं संपूर्ण गेला ना की थोडं स्टॉप करायचं. आणि एकदा मी टाकलेलं आहे एक ऑपरेटरचं बटन आहे, जेणेकरून आपली मशीन पूर्णपणे आहे ना जेव्हा लेवलची ती आतली संपूर्ण ऑटोमॅटिकली कामं करते. आता मी बटन ऑपरेट केलेलं आहे, ती पूर्ण पुढे गेलेली आहे. आता माझ्या पाठीमागे पुढे जरा तुम्हाला दाखवतो, ती कसं सेटिंग आहे. छोटीशी मशीन आहे मित्रांनो, हे बघा, मिरची जॉब आहे. अशा प्रकारे ना पूर्णपणे प्रिंटिंग होत असते आपल्या मित्रांनो. हे नेक्स्ट जॉब आहे, जे पाठीमागं आहे ना बघा, जबरदस्त आहे. भाई मेरे पीछे आ गया, आजा मेरे पीछे आजा, ऊपर आजा.
पूर्णपणे इंक असते येलो कलरची. ब्लॅक कलरचं आहे, काही दोन कलर फक्त जॉब आहे. मशीन पण टू कलरच आहे. सहा कलरची मशीन असते तर पूर्णपणे लांब असते. प्रत्येक कलरचे वेगवेगळे डाय आहेत, वेगवेगळे डाय आहे, ते सर्व जॉब आहेत, वेगवेगळे असतात. ते सेटचे वगैरे असतात, ते कलर असतात पूर्णपणे. आणि इकडं स्टॉक आहे, वेगवेगळ्या कलरचे जॉब आणि वेगवेगळ्या कलरचे इंक आहे. बंद करा.
बंद करो.
मित्रांनो, हे बघा. तर मित्रांनो, हे बघा, आपली प्लेट आहे, म्हणजे सेकंड जॉब आहे ना, त्याची प्लेट आहे आणि ही प्लेट आपल्याला या मशीनमध्ये लावायची आहे इथे. हे ब्लँक आहे युनिट आणि माझ्याबरोबर जो हे काम करायला जो ऑपरेटर आहे ना, फिटरमॅन, तो आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी प्लेट लावून दाखवतो, कशी प्लेट लावतात ना मशीनला ती तुम्ही बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल की कामं कसे केली जातात. मित्रांनो, पानाने एक टॉमी आहे, म्हणजे या मशीनमध्ये जे जे काय करायचे आहेत ना ते करतात. हे लॉक आहे. मित्रांनो, जे मी कामं करतोय नाही की या मशीनवरती जे आपल्या आपल्या हातावर, आपल्या हाताखाली जे कामाला असतात ना हेल्पर लोक, त्यांची कामं असतात. त्याच्या अगोदर म्हणजे 10 वर्षापूर्वी ही कामं मी करायचो, परंतु ज्यावेळी आपण मेन हेड ऑपरेटर झालो त्यावेळी सर्व कामं हातातून गेली. आता पुन्हा ती कामं मी रिटर्न करतोय, जेणेकरून आपल्याला म्हणजे आपल्या शरीराला एक चांगला व्यायामसुद्धा भेटेल, आपल्या हाताची आणि अंगाची हालचालसुद्धा व्यवस्थित होईल. ही प्लेट आहे मित्रांनो. आता जॉब संपलेला, आता दुसरा जॉब लावायचा आहे मला, त्याची प्लेट मला रिटर्न लावायची. म्हणजे आपण एक प्रकारे डाय बोलतो ना, अशी डायच आहे एक प्रकारे. तर जुना मशीन थोडी डेंजरस आहे, कारण की जुना मॉडेल आहे ना, त्यामुळे जरा सांभाळून काम करायला लागतं मित्रांनो. ही आता प्लेट काढलेली आहे इथून. ही बघा, दुसरी डाय आहे. तर सांगायचं एवढंच आहे की काम छोटं असू दे या मोठं असू दे, पण ते काम काम असतं आणि आपल्याला ते काम अगदी मनापासून करावं लागतं. तर मित्रांनो, आता तुम्ही माझा व्हिडिओ जो बघता तुम्ही ना, तर तुम्हाला आवडला असेल माझा व्हिडिओ तर नक्की तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. सबस्क्राईब मित्रांनो यासाठी करा, कारण की जसे सबस्क्राईब वाढतात ना तेवढं आमचं मनोबल वाढतो. सबस्क्राईबचे पैसे वगैरे काय आम्हाला भेटत नाही, परंतु तुम्हाला पण ते फ्री आहे आणि आम्हाला त्यासाठी ते एक आमचं मनोबल, मोटिवेशन आमचं होतं ना, तेच आहे. तर माझा कोणी या नवीन व्हिडिओ पाहत असेल ना, तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब माझ्या व्हिडिओला नक्की करा, कारण की माझे येणारे व्हिडिओ आहेत ना, ते माझ्या लाईफवरती असणार, कारण मी किडनी फेल पेशंट आहे आणि माझी लाईफ कशी जगतो ना हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, प्लेट लावून झालेली आहे आणि आपला जॉबसुद्धा म्हणजे प्रिंटिंगसाठी तयार आहे. तर आतापर्यंत तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना, तर आपल्या व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण की तुम्हाला सबस्क्राईब वगैरे करणं म्हणजे फ्रीच आहे आणि मला पण फ्री आहे, मला कधी पैसे वगैरे काही भेटत नाही. परंतु सबस्क्राईब जेवढे वाढतील ना तेवढं आमचा मनोबल वाढतो आणि व्हिडिओ बनवायला खूप मजा येते. तर पुन्हा भेटू अशा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.